डिसेंबर म्हटला की नाताळाचा सण. या नाताळाच्या सणानिमित्त सर्वच ख्रिश्चन बांधवांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण असतं. यावेळी आपण कणकवली फणसवाडी येथे जे चर्च आहे त्या चर्चमधले वातावरण कसे आहे आणि कशा पद्धतीचं ख्रिश्चन ह्याचं नाताळाचं नियोजन असतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत या संबंधित फादर यांच्याशी आपण भेट करणार आहोत आणि त्यांनी नेमकं या सणानिमित्त काय सांगतात ते पाहणार आहोत. चला तर मग कणकवली फणसवाडी येथील ह्या चर्चमध्ये पाहूयात काय म्हणताय फादर.
इथे दर दिवशी 7 वाजता प्रार्थना असते. हे खूप जुनं चर्च आहे. 1948 साली याची स्थापना झाली आणि आता आज तिला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याच्या अगोदरपासून इथे ख्रिश्चॅनिटी आहे, खूप वर्षापासून, जवळजवळ 200 वर्षापासून. पण चर्चची स्थापना, चर्चला मान्यता 1948 साली मिळाली आणि गेल्या वर्षी आपण 75 वर्ष साजरी केली. आणि 50 वर्ष जेव्हा झाली 1998मध्ये चर्चला, तेव्हा त्यांनी नूतनीकरण केलं होतं या चर्चचं. त्या नूतनीकरणाला ह्या वर्षी 25 वर्ष होतात डिसेंबरमध्ये.
नवीन.
आणि इथे आपण दर दिवशी 7 वाजता मिसा असतो आणि रविवारी 8 वाजता मिसा असतो. आणि ह्या चर्चच्या अखत्यारीत आणखी 5 गावं येतात: घोणसारी, कसवन, साकेडी, आमरड, कळसुली आणि कणकवली. आणि हे त्यांचं प्रमुख चर्च आहे आणि इथे प्रमुख धर्मगुरू म्हणून मी इथे कार्यरत आहे. इथे दर रविवारी मिसा होतो. त्याचप्रमाणे गावागावात जाऊन सुद्धा रविवारी मिसा होतो, कारण जवळजवळ 28 किलोमीटर, 15 किलोमीटर, 12 किलोमीटर एवढ्या अंतरावर ही गाव आहेत, तर सगळ्यांना शक्य होत नाही इथे मिसाला यायला. त्याच्यामुळे दर रविवारी आम्ही पण तिथे जाऊन त्यांना महिन्यातून एकदा दोनदा मिसा देत असतो. येशू ख्रिस्ताची शिकवण म्हणजे 2 गोष्टींवर अवलंबून आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण एकामेकावर प्रेम केलं पाहिजे. येशू ख्रिस्त या जगामध्ये आले ते एकच गोष्ट सांगायला की एकामेकावर प्रेम करा, वाईट गोष्टीपासून लांब राहा. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा एखादा माणूस तुमच्यावर एखादं चुकीचं काही करतो तेव्हा त्याला माफ करा. सो माफ करणे, क्षमा करणे आणि प्रेम करणे, म्हणजे ह्या एका कॉईनच्या दोन बाजू आहेत. त्याप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या ह्या दोन शिकवणीवर आपलं सगळं काय अध्यात्म चालतं. तर ख्रिसमसमध्ये आपण ख्रिसमसच्या अगोदर 4 आठवडे सुरुवात होते आणि हे 4 आठवड्यामध्ये आपण म्हणतो सीझन ऑफ ॲडव्हेंट किंवा आगमन काळ, येशू ख्रिस्त येण्याचा काळ. मग त्याची तयारी चालू असते. जशी बाहेरली तयारी चालू असते, फराळ करणे, डेकोरेशन करणे, क्रीप करणे, त्याचप्रमाणे अंतस्करणाची पण तयारी चालू असते. आध्यात्मिक म्हणजे तुम्ही एखाद्याला माफ करावं आणि चांगल्या गोष्टी कराव्या, प्रेयर करावी, अन्नदान करावं, जेलमध्ये जाऊन व्हिजिट करावी, हॉस्पिटलमधल्या लोकांना व्हिजिट करावी आणि तसंच क्षमा करावी, कन्फेशन्स. या पहिल्या 4 आठवड्यामध्ये चालतं आणि शेवटच्या आठवड्यामध्ये उत्सव साजरा केला जातो. हा ख्रिसमस हा एका दिवसाचा नसून एक 8 दिवसाचा उत्सव आहे. 25 तारखेपर्यंत पासून ते 1 तारखेपर्यंत, 1 जानेवारीपर्यंत ख्रिसमस साजरा केला जातो. इथे आपल्याकडे अगदी 16 तारखेपासून आपण घरोघरो जाऊन कॅरल सिंगिंग करणार आहे. त्याच्यानंतर 23 तारीखला कणकवली पटकी देवी ते पोलीस स्टेशन इथे रॅली आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर 26 तारखेला इथे मोठा मिसा आहे, बिशप साहेब येणार आहेत या 25 वर्षाच्या निमित्ताने. आणि लग्न समारंभ सुरू होतात 25 नंतर, जवळजवळ 4-5 लग्न आहेत ते 1 तारीखपर्यंत. तसं मग भरपूर उत्साहाचा कार्यक्रम आहे. ख्रिसमसच्या निमित्ताने एवढंच सांगू शकेन की येशू ख्रिस्ताने जे सांगितलं ते की चांगलं करा आणि वाईट गोष्टीपासून लांब राहा आणि प्रेमाचा संदेश एकमेकांना द्या. एवढाच येशू ख्रिस्तांचा संदेश होता, तो आपला पण तोच.
आज आपण पाहिलं की कणकवली फणसवाडी येथे या सेंट अँथनी चर्चमध्ये फादरांनी सांगितलं की येशू ख्रिस्ताने प्रेमाचा, शांतीचा आणि क्षमेचा संदेश दिलेला आहे आणि याच संदेशामार्फत आपण काम करत आहोत आणि सगळेजण सर्व समाजाबद्दल बांधव देखील काम करत आहेत. येशू ख्रिस्तांच्या ज्या आठवणी असतील आणि त्यांचा जो जन्मदिवस आहे तो म्हणजे नाताळ दिवस आहे आणि त्या निमित्ताने सर्वच जे समाजबांधव आहेत एकमेकांना भेटून हे संदेश देवाणघेवाण करत असतात. आणि याच परिसरातील सर्व वातावरण कसं आहे, कारण आता नाताळ काही दिवसावर येऊन ठेपला आहे आणि त्यासाठी हे समाजबांधवांची लगबग सुरू आहे. फादर यांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या सध्याच्या पिढीला हे आचरण करायला पाहिजे की येशू ख्रिस्तांनी जशा पद्धतीने आपल्याला संदेश दिला ते आचरण करण्याची गरज आहे, तरच आपला समाज बांधव पुढे जाईल आणि आपली प्रगती होईल, एवढं मात्र निश्चित. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad Live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.